ग्रामविकास सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी पडघा ग्रामपंचायतीत लाक्षणिक उपोषण केले. त्यांच्या मागण्या आहेत की ग्रामपंचायत हद्दीतील शासकीय जागेवर अतिक्रमण कारवाई करण्याचे आदेश असताना सुद्धा ग्रामसेवक कोणतीही कारवाई करत नाही. बाजार कर मागील 5 वर्षे शासकीय नियमाप्रमाणे ग्रामपंचायत खात्यात नियमित भरणा केलेला नाही, त्याच्यात अफरातफर आहे. त्या आर्थिक गैरव्यवहाराची गुन्हा नोंद करणे, जलयोजनेत 14 कोटी रुपये खर्च करून नागरिकांनी पाणी मिळालेले नाही यासाठी जबाबदार अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पाणी योजनेअंतर्गत दोन पाण्याच्या टाकी फिल्टर प्लांट कार्यान्वित असल्याची खोटी माहिती ग्रामपंचायतने कोर्टात दिलेली आहे, त्याबद्दल कायदेशीर गुन्हा नोंदवावा. ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांग व्यक्तींचा 2018 ते 2022 पर्यंतचा निधी देण्यात आलेला नाही, त्यासाठी शासकीय नियमाप्रमाणे गुन्हा नोंद दाखल करून त्यांना दिव्यांगांना प्रलंबित निधी मिळावा. 18 जुलै 2023 रोजी पडघा फाट्याजवळ झालेल्या अपघातातील मृतांना अजूनपर्यंत भरपाई मिळालेली नाही, तर टोलनाका कॉन्ट्रॅक्टर करून ते भरपाई मिळण्यात यावी. पडघा ग्रामपंचायतीतील घरपट्टी शासकीय नियमानुसार न लावता चुकीच्या पद्धतीने मनमानीने लावण्यात आलेली आहे. अशा विविध मागण्यांसाठी जोपर्यंत न्याय मिळत नाही, मागण्या मान्य करण्यात आल्या अशा लेखी स्वरूपात हमी मिळत नाही, तोपर्यंत साखळी उपोषण करण्यात येईल असे कार्यकर्त्यांचे ठाम मत आहे.
90 दिवसाची मुदत दिली आणि 1 जुलैपासून आम्ही उपोषण चालू केले. म्हणजे त्या जे आम्ही 10 मागण्या केलेल्या आहेत तर त्याच्यावर यांची काहीही कारवाई करत नाही आहे. जल स्वराज्य योजना आहे, यांचे 14 कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि ती योजना अत्यंत चुकीच्या पद्धतीने राबवून ते पैसे वाया घालवलेत. आता त्याची जबाबदार व्यक्ती कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची पहिली मागणी आहे. कारण गावाला 4 दिवसातून एकदा पाणी येतं असं, आणि इथे ज्या विहिरी पण आहेत त्या पण बिल्डर लोक बुजवत आहेत, त्याच्यावरही ग्रामपंचायत काही कारवाई करत नाही आहे आणि गावाला पाणी पण जात नाही. आणि आतापर्यंत जेवढ्या योजना आणल्या यांनी पण त्या व्यवस्थित राबवलेल्या गेलेल्या नाही आहेत आणि त्या फुकट घालवल्यामुळे गावाला पाणी मिळत नाही. इथे पाणी मुबलक आहे, पैसा आहे, पण इथे त्यांची काम करण्याची पद्धत जी आहे त्या गावाला म्हणजे का चुकी योजना आलेल्या खाल्ल्या जातात आणि त्याच्यामुळे गावाला पाणी मिळत नाही आहे. चांगल्या पद्धतीने नियोजन करावे, चांगलं काम करावे. आता 14 कोटी येऊन जर गावाला पाणी मिळणार नसेल आणि पाणी ते झालंच राहणार असेल तर उपयोग काय? काय नियोजन कुठे चुकले, कोण याला जबाबदार आहे, तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दिव्यांग व्यक्ती आहेत गावात, तर ह्या 2018पासून शासनाने GR केला आहे का दिव्यांगांना राखीव निधी देण्यात यावा. पहिले 3% होता आणि आता तो 22 नंतर 5% करण्यात आले. तर आम्ही ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत मागणी केली की किती दिव्यांगांना तुम्ही निधी दिले आपल्या संस्थेने, तर ग्रामसेवकांनी त्याला आम्हाला रायटिंगमध्ये उत्तर दिले की आम्ही एकही रुपया खर्च केलेला नाही. तर मग आम्ही मागणी केली का जे नियम आहे त्याप्रमाणे खर्च करा. तेव्हा त्यांनी एक 25 लोकांची यादी केली, 23 लोकांची, आणि त्यांना 13-13 हजार रुपये निधी त्यांनी जमा केले. ही मागणी आम्ही केल्यामुळे केली होती. परत आता 2000 आम्ही मागणी करतोय की 2018 ते 22 5 वर्षाचे पैसे राखीव निधी गेला कुठे, तो कोणी वापरला, तो कोणाच्या खिशात गेला, तर हे सगळे जो राखीव निधी आहे 5% तो त्यांना भरपाई म्हणून त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करावा अशी आमची ही मुख्य मागणी. आणि याच्यानंतर ग्रामविकास सामाजिक संस्थेने गुरचरण जागा येते, गुरचरण जागा ह्या एने करून विकल्या जाते. म्हणजे इथे गावाच्या बाहेर गेलं तर बोर्ड लागले एने जागा, पण ती जागा शासकीय गुरुचरण जागा आहे, ती एने कशी झाली? आणि उघडपणे ते बोर्ड लावून जागा विकतायत आणि ग्रामपंचायत इथे डोळे झाकून बसले ते आजी त्यांना. आणि आम्ही त्याच्यावर ठराव घेतलेला आहे ग्रामसभेने का या असे जी जागा ताब्यात घेतली आहेत ते आपल्या गार्डनसाठी उपयोगात येतील, शाळेसाठी उपयोगात येतील, बस स्टँडसाठी उपयोगात येतील. तर ते तुम्ही जे अनधिकृतपणे ज्यांनी जागा ताब्यात घेतली त्यांना बाजूला करून तुम्ही जागा ताब्यात घ्या. आणि गुरुचरण आणि शासकीय जागेची विक्री होते आणि आपली ग्रामपंचायत त्याच्याकडे डोळे लावून बसते, पण म्हणजे हे असं काय राज आहे का, यांची काय कमजोरी आहे का ते त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही? त्याच्यावर ठोस कारवाई व्हावी याकरता आम्ही हे उपोषण केलेलं आहे.